अपक्ष किंवा लहान पक्षांचा रोल हा सत्ता स्थापनेत किती महत्त्वाचा असतो याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे यावेळी लागलेले लोकसभेचे निकाल. भाजप प्रणित युतीने लोकसभेत दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्या खऱ्या, पण सलग दोन वेळा बहुमत मिळवलेल्या भाजपला दोनशे चाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. मग सत्ता स्थापनेत भाजपचा मित्रपक्ष आणि अपक्षांची मदत झाली तेव्हा नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू किंग मेकर ठरले. तेच चित्र इकडे महाराष्ट्रात दिसून आलं. महाराष्ट्रात अकरा जागांसाठी विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. यात छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांच्या मदतीने प्रत्येक पक्षाने आपापले विधान परिषदेमधले आमदार निवडून आणले. पण शरद पवार गटाच्या पाठिंब्यावर उभे असलेले shekapचे जयंत पाटील हे मात्र पराभूत झाले. विधान परिषदेला तीन उमेदवार निवडून येण्याची शक्यता नसतानाही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी आपला उमेदवार दिला आणि निवडणूक चुरशीची बनवली. यामुळे महाविकास आघाडीची मतं फुटली आणि shekapच्या जयंत पाटलांना त्याचा फटका बसला. यावरून राज्यात आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू झालं. भाजप नेते आशिष शेलारांनी महाराष्ट्र पाहतोय छोटे पक्ष अजगराच्या विळख्यात आहेत असं म्हणत ठाकरेंवर टीका केली. तर इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले भाजपसारखेच असं म्हणत समाजवादी गणराज्य पक्षाचे अध्यक्ष कपिल पाटलांनी इंडिया आघाडीवरती नाराजी व्यक्त केली. एरवी छोटे पक्ष आणि अपक्षांची दखल न घेणाऱ्या राज्यातल्या राजकारणात अपक्ष आणि छोट्या पक्षांबद्दल बोललं जात आहे. याला एकच कारण आहे, ते म्हणजे येणारी विधानसभा निवडणूक आणि निवडणुकीच्या निकालानंतर सत्तेच्या दरवाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हेच अपक्ष आणि छोटे पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत असतील. दोन हजार एकोणीसला एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकोणतीस आमदार हे अपक्ष आणि छोटे पक्ष आणि इतर संघटनांमधून निवडून आले होते. आता हेच आमदार यंदा होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात. ते नेमकं कसं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राने राजकारणात झालेली मोठी उलथापालथ बघितली आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून शरद पवारांच्या मदतीने महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. विधिमंडळात एकशे एकोणसत्तर आमदारांचा पाठिंबा मिळवत उद्धव ठाकरे बहुमताच्या चाचणीत पास झालेले. बच्चू कडूंची प्रहार संघटना, समाजवादी पक्ष, माकप, क्रांतिकारी शेतकरी पक्ष, स्वाभिमानी पक्ष, सात ते आठ इतर अपक्षांचंही बहुमत या चाचणीत खारीचा वाटा होता. सरकारला पाठिंबा दिल्याच्या बदल्यात बच्चू कडू, शंकरराव गडाख, राजेंद्र यड्रावकर अशा नेत्यांना मंत्रिपदही मिळालेली. एकशे चोपन्न आमदार असलेल्या महाविकास आघाडीने अपक्ष आणि लहान पक्षांच्या मदतीने एकशे एकोणसत्तरचा आकडा पार केला आणि भक्कम सरकार स्थापन केलेलं. आता थोडं भूतकाळातील गोष्टींचा संदर्भ तपासला तर एक गोष्ट आपल्याला कळेल की महाराष्ट्रात गेल्या दोन ते तीन दशकांपासून कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाहीये. युती असो की आघाडी, दोन किंवा त्यापेक्षा जास्त पक्षांनी एकत्र येऊन सरकार बनवलं गेलंय. दोन हजार एकोणीस मध्येही तसंच घडलं. shivsena, राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस असे चार महत्त्वाचे मोठे पक्ष असताना कोण्या एका पक्षाला बहुमत मिळवता आलं नाही. त्याचं कारण म्हणजे मैदानात उतरताना हे चारही पक्ष युती किंवा आघाडीतून मैदानात उतरले होते. हेच गणित जर दोन हजार चौदाच्या बाबतीत पाहायचं झाल्यास तर एकशे बावीस आमदार निवडून येत भाजप हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यावेळी अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या मदतीने भाजप पक्षाने आकडा गाठला एकशे तीसचा. पण सत्ता स्थापनेच्या वेळेस अजून किमान चौदा आमदारांच्या पाठिंब्याची गरज होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने सरकारच्या बाहेर राहून भाजपला पाठिंबा दिला होता. नंतर तो पाठिंबा बाजूला करून भाजपने शिवसेनेला सोबत घेतलं आणि सरकार भक्कम बनवलं. तो भाग वेगळा आहे. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की अपक्षांनी महत्वाची भूमिका या सरकार स्थापनेत बजावली होती. आता कट टू दोन हजार बावीस मधल्या सत्ता संघर्षावरती येऊया. shivsena फुटली आणि उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. यावेळी काय घडलं तर सुरुवातीला एकनाथ शिंदेसोबत जाऊन शिवसेनेच्या सोळा ते वीस आमदारांनी बंड केलं, तरीही ठाकरे सरकारवरती काही फरक पडला नाही. फरक पडला तो सात ते आठ अपक्ष आमदारांनी राज्यपालांना दिलेल्या पत्रामुळे. उद्धव ठाकरे सरकारकडे बहुमत नाही, त्यामुळे त्यांची बहुमत चाचणी घ्या अशी मागणी अपक्ष आमदारांनी राज्यपालांकडे केली आणि बहुमताला सामोरं जाण्याच्या आधीच ठाकरेंनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. परिणामी ठाकरे सरकार विसर्जित झालं. यानंतर एकनाथ शिंदेंनी भाजपचा पाठिंबा घेत सरकार स्थापन केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले आणि आपले जितके काही मित्रपक्ष आणि अपक्ष आमदार मित्र आहेत अशांना सोबत घेत सरकार चालवायला सुरुवात केली. बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेसहित जवळपास पंधरा अपक्ष आमदारांनी शिंदे सरकारला पाठिंबा दिला होता. आता त्याच अपक्ष आणि लहान पक्षांच्या मदतीने महायुतीने विधान परिषदेतही आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. एकशे तीन आमदार असलेल्या भाजपच्या पाच उमेदवारांना पहिल्या पसंतीची तब्बल एकशे अठरा मतं मिळाली. तर संपूर्ण महायुतीचा विचार करायचा झाल्यास तब्बल दोनशे चौदा मतं महायुतीला पडली आहेत. यातून एकच गोष्ट सिद्ध होतीये, ती म्हणजे राज्यातील अपक्ष आणि छोट्या पक्षांनी आपला कौल महायुतीच्या बाजूने दिलाय. आता मुद्दा आहे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांचा. महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत, ज्यात शिंदेंची shivsena आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आणि स्वतः भारतीय जनता पक्ष आहे. यांच्या जागा वाटपात अपक्षांना आणि छोट्या पक्षांना किती स्थान मिळतं याकडेही अनेकांचं लक्ष लागलंय. दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष म्हणून निवडून आलेले आमदार आता भाजप किंवा शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. आता फक्त वाट पाहिली जाते ती म्हणजे कुठली जागा कुठल्या पक्षाच्या वाट्याला जाते. जसं महायुतीच्या बाबतीत आहे तसंच गणित महाविकास आघाडीच्या बाबतीत आहे. उद्धव ठाकरेंची shivsena असो की मग शरद पवारांची राष्ट्रवादी असो, दोन्ही पक्षांच्या फुटीमुळे अनेक ठिकाणी पोकळी निर्माण झाली आहे. ठाकरेंनी आणि पवारांनी आपल्याला अनुकूल असलेल्या जागांवर उमेदवारांची शोधाशोध सुरू केली आहे. महाविकास आघाडीकडे देखील जागा वाटपात कोणती जागा कुणाकडे जाते यावरूनही अनेक पक्षप्रवेश अजून रखडलेले आहेत. चार प्रमुख पक्ष असलेल्या महाराष्ट्रात आता सहा मुख्य तर मनसे, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पार्टी, प्रहार संघटना, बहुजन विकास आघाडी, रासप, क्रांतिकारी शेतकरी संघटना असे लहान पक्षही स्वतःसाठी अनुकूल असलेल्या जागांच्या शोधात आहेत. जागा वाटपावेळी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये इच्छुक असणाऱ्या चेहऱ्यांना जर संधी मिळाली नाही तर ते अपक्ष म्हणून मैदानात उतरू शकतात. दोन हजार एकोणीसलाही असंच घडलेलं. निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेल्या नेत्यांनी तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यातले काही जिंकले देखील. यंदाही तशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपात लहान पक्षांना किंवा अपक्षांना जर हव्या असलेल्या जागा मिळाल्या नाही तर ते स्वतंत्रपणे निवडणूक लढू शकतात. त्यांच्यासोबत बंडखोर उमेदवार सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. दोन हजार चौदा मध्ये अपक्ष आणि लहान पक्षांचे एकूण वीस आमदार निवडून आले होते, तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची संख्या एकोणतीस वर गेलेली, ज्यात तेरा अपक्ष आणि सोळा लहान पक्षांचे आमदार निवडून आलेले. युती आणि आघाडीच्या राजकारणात तिसरा पर्याय म्हणून अपक्षांना दोन हजार एकोणीस मध्ये भरभरून मतदान झालेलं. यंदाही तशीच परिस्थिती निर्माण झाली तर अपक्षांची भूमिका सत्ता स्थापनेमध्ये खूप महत्त्वाची ठरणार आहे हे नक्की. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात तिसरी आघाडी तयार करण्याचे संकेत आमदार बच्चू कडू यांनी दिले, ज्यात शेतकरी नेते रविकांत तुपकर, छत्रपती संभाजीराजे, प्रहार संघटना आणि आम आदमी पक्ष असू शकतात. दुसरीकडे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी देखील विधानसभेत उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. असं जर झालं तर त्याचा फटका नेमका कोणाला बसणार हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीतच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणालाही बहुमत मिळालं नाही तर अपक्ष आणि लहान पक्ष हेच सत्तेच्या चाव्या आपल्या हातात घेऊन असतील, यात तीळ मात्र शंका नाही. पण तुम्हाला काय वाटतं, विधानसभेत कोण बाजी मारू शकतं आणि अपक्षांची भूमिका विधानसभेमध्ये किती महत्त्वाची ठरू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.